वो सब बंद हो गया अभी भिडू. हार्ट वाट का काट के ग्रीटिंग पे दे के उसको मतलब जताना पड़ता था कि मेरे को तेरे से प्यार कर, आंख में आंख देख के बात करना सब बंद हो गया यार. सब आजकल फोन में लगे. तो
आपण कितीही relationship मध्ये असलो तरी आपली एक इंडिव्हिज्युअल लाईफ असते, जी एकमेकांच्या लाईफला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे.
राइट.
बेअर मिनिमम पण लोकांना वाटतं की अरे किती करतोय हा माझ्यासाठी.
हो, I know.
He texted me good morning, oh my God.
तुम्हाला इनिशियल डेजमध्येच कळलेलं असतं की if your partner is red flag or green flag, it's just तुम्ही सस्टेन करत राहता गोष्टी.
ओव्हर कन्सर्न दाखवल्याचाही लोकांना त्रास होऊ शकतो. कन्सर्न दाखवलं नाही, काळजी घेतली नाही तरी त्रास होतो. ते कळत नाही नेमकं. <laughs>
तुम्हाला काय वाटतं, what is a red flag in a relationship or when it's a new it's a new something that you starting with, what's a red flag, what's a green flag?
See, I think in a relationship मला असं जनरली वाटतं ना की तुम्हाला खूप इनिशियल डेजमध्येच कळलेलं असतं की this is a red flag, but then you still surrender की नाही नाही मुझे अच्छा लगता है, मैं कंट्रोल कर लूंगी, मैं देख लूंगी वगैरे.
हं. Yeah.
आणि तुम्हाला ग्रीन फ्लॅग्स पण हळूहळू सवयीनुसार कळायला लागतात की अरे नाही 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 नाही, सुन रहा है बंदा, किंवा मुलगी पण ऐकतेय, दोघंही तेवढे कम्पॅटेबल आहेत म्हण.
हो. राइट. राइट. हो.
सो माझ्यासाठी I think red flag in a relationship is somebody controlling you उगाच काही कारण नसताना.
हं.
कारण का I think आपण कितीही relationship मध्ये असलो तरी आपली एक इंडिव्हिज्युअल लाईफ असते, जी एकमेकांच्या लाईफला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे की एक तुझी लाईफ आहे, एक माझी लाईफ आहे.
राइट. राइट.
We have come together to make you know a good relationship.
हो. Right.
You can't be always controlling over things की बाबा हे असं का, हे तसं का. सो मला असं वाटतं that is a pure red flag. आणि ग्रीन फ्लॅग is की तुम्ही एकमेकांना पूर्णपणे समजून घेताय प्रत्येक सिच्युएशनमध्ये.
हं. ऑर ॲट लीस्ट प्रयत्न करताय समजून घेण्याचा.
प्रयत्न आणि तो जेन्युइन प्रयत्न दिसतो सुद्धा तुम्हाला.
राइट.
सो तो मी तेच म्हणते की तुम्हाला इनिशियल डेजमध्येच कळलेलं असतं की if your partner is red flag or green flag, it's just तुम्ही सस्टेन करत राहता गोष्टी.
राइट. रोहित?
सेम सेम ही म्हणाली, I am completely agree. <clears throat> पण अ, एक अ, मला ब- गोष्ट ही वाटते की एफर्ट्स घेणं सध्या कुठेतरी जरा थांबलंय असं वाटतं मला. म्हणजे मी
हं. ट्रान्झॅक्शनल झालंय सगळं.
रिसेंटली मी अ, आत्ता म- काही महिन्यांपूर्वी जग्गूदादांना भेटलो होतो, जॅक जॅकी दादांना.
हं.
तर म्हटलं की वो सब बंद हो गया अभी भिडू. वो हार्ट वाट का काट के ग्रीटिंग पे दे के उसको मतलब जताना पड़ता था कि मेरे को तेरे से प्यार कर, आंख में आंख देख के बात करना सब बंद हो गया यार. सब आजकल फोन में लगे, तो आंख में आंख डाल के देखता, which is very true.
Yeah, it is.
आता वेळ नाही कुणाला, हे इन्स्टंट हे झालंय सगळं. म्हटलं की एफर्ट्स घेतले जात नाहीत, तर ते घेणं मला वाटते ते गरजेचं आहे. मे बी ते ओल्ड स्कूल असेल किंवा पूर पूर्वीपासूनचं एक चालत आलेलं असेल, पण अ, असं केल्यानेच मला वाटते माणूस एकमेकांशी emotionally connect Connect होऊ शकेल.
Connect, right, yeah.
अरे पूरा गेम इधर है, आंख में है गेम, इसमें क्या देख रहे है.
True. True, true, true.
<laughs>
आणि रेड फ्लॅग एखादं म्हणजे ऑन the get go, म्हणजे बघितल्या क्षणी कोणी हे केलं किंवा ही क्वालिटी दिसली तर you know की हे तर रेड फ्लॅगच आहे.
हां, म्हणजे काय खूप गोष्टी आहेत आता, काय <laughs> काय बोलायचं, पण I am completely agree with Nakshatra.
a, Nakshatra.
ती ते तिने जे मुद्दे मांडले रेड फ्लॅग आणि ग्रीन फ्लॅगच्या बाबतीत, ते up to up to the mark, perfect.
Perfect. Amyra, काय ओपिनियन आहे सांगच आता.
<laughs>
<laughs>
खूप सारे रेड फ्लॅग्स आहेत आजकालच्या जनरेशनमध्ये because it's very easy.
तुला म्हणजे कधी कधी ना आपल्याला म्हणजे आपल्या एक्सपिरियन्स मधनं पण कळतं, पण आपल्या फ्रेंड्सच्या एक्सपिरियन्स मधनं पण कळतं की अरे हे तर थोडं रेड फ्लॅग बिहेवियर आहे, तर असं काही?
हो. बट आपल्याला आपल्याला इनिशियली गट फिलिंग येते की you know that person is not right for you and you still feel like नाही, I can change him, I can do this.
हो. I can make it work. <chuckles>
Yeah, exactly. जसं हा बोलला की एक स्क्रोलवर, you know dating ॲप्सवर people can get so many girls, boys, whatever.
हो. right.
So ते असे फीलिंग राहतच नाही. They know की अरे हे वर्क नाही झालं की दुसरं आहे, दुसरं कोणतरी एफर्ट टाकेल.
अ,
मी एफर्ट नाही टाकलं तर काय झालं, दुसरं आहे माझ्यासाठी.
म्हणजे ते options असण्याचं एक feeling जे आलं.
So that yeah so the bare minimum जे आधी करायचे, to get flowers, to open door, to open the water bottle cap, or just a hug or just a message की it hardly takes thirty seconds to text that, "Hey, I am busy, I'll call you later."
right. Yeah.
So ते सगळं राहून गेलं. आता बेअर मिनिमम पण लोकांना वाटतं की अरे किती करतोय हा माझ्यासाठी.
हो, I know.
He texted me good morning, oh my God. <laughs> Yeah, exactly.
Because ते इतकं मिसिंग झालेलं की आता ते परत आल्यावर असं वाटतंय
Exactly, yeah.
नाही, आणि काही कळत नाही, म्हणजे ओव्हर कन्सर्न दाखवल्याचाही लोकांना त्रास होऊ शकतो. कन्सर्न दाखवलं नाही, काळजी घेतली नाही तरी त्रास होतो.
हम्म.
ते कळत नाही नेमकं <laughs> किधर खेल किधर खेलने का.
कसं आता काय करायचं नेमकं आम्ही? <laughs>
पण I think सध्याच्या जनरेशनमध्ये सिच्युएशनशिप्स आणि या सगळ्या ज्या काही टर्म झाल्या त्याच्यामध्ये यू
<laughs>
हम्म.
म्हणजे जर तुमच्याकडे खरंच एक ट्रू love किंवा genuine person, it's a boon I feel.
Genuine person आलं ना, exactly.
Yeah.
Otherwise मी जे काही आजूबाजूला, मी असं नाही म्हणणार की आपण खूप चाळीशीत पन्नाशीत पोचलोय आणि आत्ताची जनरेशन आधीची जनरेशन, असं मी काही
बघ.
नाही.
क्लासिफाय करत नाही. I think every generation had a red flag, green flags.
Yeah, yeah.
It हे असं काही नसतं.
आता हे ओपन अप झालंय की open relationships,
पण
Right, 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 right.
cheating, situationships.
आणि खूप अनालाइज केलंय सगळं, म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक टर्म दिला गेलाय आता.
हो. हं.
नक्षत्रा कम-, कंप्लीट कर ना प्लीज.
सो मला असं वाटतं की you know ह्या ह्या सगळ्या ज्या मी म्हणत होते की सिच्युएशनशिप्स आणि ह्याच्यामध्ये ना ती प्युरिटी खूप मिसिंग आहे सध्या.
हम्म. चालेल.
सो मला असं वाटतं एक असा पार्टनर मिळणं जो मी असं म्हणत नाही की कम्प्लिटली ओल्ड स्कूल, पण आत्ताच्या गोष्टींना जपून एकमेकांना तेवढा रिस्पेक्ट देऊन सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतील आणि ती ट्रान्सपरन्सी ठेवली जाते, तेव्हा मला वाटतं ते relationship वर्क करतं आणि अशा रिलेशनशिप्स आजकाल खूप कमी दिसतात सध्या.
Right.
हो.
Right. My God.
Radio City, Radio City, Radio City. Radio City, रग रग में दौड़े सिटी.